प्रकारे छान स्वयंपाक इकडे बनवलं. ताई बसले इकडे.
आणि परत पोरे नंतर भिजवणार सगळे.
दोन घास खा आणि तिकडे बसा, चटईवर बसा.
बस. काय नाव? बस. काय नाव होतं? अशा पुरणपोळी वगैरे मस्त स्वयंपाक केलेला आहे. आमची तिथं इकडे काय मेन VLOGGER इकडे. मस्त अशा पुरणपोळ्या, मस्त जेवण बनवलंय कसे. नाचा रे यार. नाचा आता. युट्यूबवर टाकणार आहे मी याला. मला जागाच नाही सोडली तुम्ही. ते लोक जेवत आहेत. सांगितले ते मस्त पुरणपोळी आहे, आमटी आहे आणि छानसं जेवण बनवलं. भाऊ, अक्का हे ते सगळे जण बसले. आमच्या इकडे, हा, आमच्या इकडे मटण वगैरे नसतंय. आणि हे म्हणजे हळदीच्या दिवशी मस्त गोड स्वयंपाक असतो, पुरणपोळीचा स्वयंपाक छान प्रकारे खीर, आमटी, पोळी आणि कुरकुरे असे असं खाते. आता आपण नंतर नाचणार आहोत. चला तर मग आपण जाऊया. मी खात आहे आता सध्या कुरकुरे. या तुम्ही पण जेवायला.
पुरणपोळी स्पेशल जेवण हळदीचं.
स्पेशल.
हळदीचं जेवण.
हळदीचं जेवण.
छान वाटतंय ना? बघा, आमच्याकडली पद्धत आहे ही. कारण आमच्या कर्नाटकमध्ये, सोलापूरमध्ये हीच पद्धत असते. बघ, आपल्या तिकडे वेगळं करतात, पण आमच्याकडे असं पुरणपोळ्याच करतात हळदी.
सोबत सोबत जेवण करतात सगळा परिवार. आता खतम होणार आहे फोन. ठीक आहे. तर काय सांगशील तू लग्नाबद्दल? किती वाजता लग्न आहे? लग्न किती वाजता आहे? कधी जायचं आवरून असं?
तर आता आपली तयारी झाली आहे. आता आपल्याला जायचंय नवरीला हळद लावायला. आणि हळद लावले तर लवकरच लग्न करून घेणार, कारण हे वन डे लग्न आहे. हळद आणि लग्न सोबतच आहे. मग आपण काय आणि तयारी करतो, लगेच लग्नाला जातो. तर आता आम्ही नवरीला आंघोळ घालणार आहोत.
येस, आणि तुम्हाला आता मी घर दाखवतो.
मीरा काय करते?
मीरा काय करते बाई?
मी माझी पण तयारी होती थोडी थोडी.
तर इकडे आहे आमची दुसरी ताई, मीरा ताई.
तयारी चालू आहे.
मीरा ताई इकडे मेकअप वगैरे करत आहे. आणि हा असा रूम आहे इकडे छानसा. आणि हा आहे बँगलो, बंगलो ग बाई बंगलो. छान आहे ना? खूप सुंदर असा बंगला आहे. वरती टॅरस आहे, इकडे खिडकी, बाहेर बंगला. हा पण त्यांचाच बंगला आहे शेजारचा. खाली बॅकग्राऊंड असं आहे. आणि सगळं छानसं वातावरण आहे. मी इकडे आलेलो आहे. मॉर्निंग झालेली आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे इकडे. तर गुड मॉर्निंग गाईस. इकडे वातावरण खूप म्हणजे क्लीन आहे कोल्हापूरमध्ये. हा आहे बंगला, बाहेर बॅकग्राऊंड. बंगल्याचा आतील व्ह्यू. चला तुम्हाला टेरेस. इकडे असे सीड्या आहेत, खिडकी. वरती अजून एक टेरेस आहे. आणि हा आहे बॅकग्राऊंड एरिया. इकडेच ही मेन कोल्हापूर सिटी तिकडे. आणि वरून काय इकडे गाववाल्यांच्या शेती जमीन आहे, सिटीमध्येच आहे. आणि इकडे आहे कर्नाटकची बाउंड्री, म्हणजे त्या साईडला जे बंगले वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला, ते कर्नाटक आहे. मॉर्निंग अशा प्रकारे होत आहे. एकदम म्हणजे क्लीन असं वातावरण आहे, मस्त टाईप. निसर्ग मस्त आहे.
ते बघा, दोन झेंडे एकत्र, एक निळा आणि एक भगवा. म्हणजे इकडे सगळं समान आहे. असं छान असा व्ह्यू आहे आणि सगळ्याचे बंगलेच बंगले. निवांत इकडे सीताफळाचे झाडं वगैरे, कौलारूचे घर, बंगले, बंगलोच बंगलो. आणि मी आहे इकडे. आणि चला आता मी फ्रेश होतो. ओके, म्हणजे फर्स्ट टाइम नाही का मी कोल्हापूरला आलो ॲक्च्युली. मस्त छान वातावरण आहे. सगळे इकडे नाश्ता करतात. हो. चला मी आता करून घेतो नाश्ता. या तुम्ही नाश्ता करा. हे सगळं इकडे मंडप ठेवलेला आहे. इकडे थोडंसं लग्न सगळी तयारी करून ठेवली. मस्त ना. मी आहे इकडे.
तिच्या लग्न झालं?
हा.
तिच्या घरचे बाई तुमच्या ते व्हिडिओचं खेळ काय? ते काय त्याचं खेळ नेमकं?
कॅमेरा.
नाही, याच्यामध्ये कॅमेरा होता घरचा.
हा, आता आमचे काढतो ना आपण.
ते घे अजून दोन बाई.
तू कोण लावायला ह्या का कोण आलती लावायला?
तुझं नंतर तुझं नंतर इकडे दे ना.
ते नंतर काढत होतो, तुम्ही काढत
अजून दोन
नंदाचं
एक तरी बोला.
नंदाचं नाव आहे ना?
आजी. आता आले ना लग्नाला आले.
ओळख नाही केली आम्हाला.
त्यांचे पप्पा ना, ते नाही का पहिले काल दाखवले माझ्या दाजी.
हा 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 काळे सावळे नाही का ते चौकोनी तोंडाचे.
लावायचे, बस झालं.
अरे ना, एकदाच बस झाली असती, रात्री झाली.
लाव.
खेळा.
लावायचं नाही एकदा कसं करायचं?
करता येते.
कसं करायचं?
काढायचं काम.
असे करून असे.
ए धर रे, माझी एक क्लिप काढ बरं. माझी एक क्लिप काढ, चल. माझा एक व्हिडिओ काढ.
नाही.
धर रे, यो व्हिडिओ पकड पकड. मी टाकीन ना मस्त गाणे. बस इथे. खाली बस. चालू आहे स्वयंपाक.
भैयाला फोन मार आधीतला, त्याला काय लय बसले, 25 रुपये बसले. 42 रुपये.
सगळी तयारी तर झाली.
2 मिनिटं, लगेच तुम्ही टाकू नका. हातात धरा, हातात धरा ही.
ब्लॉगच काढायला.
बघ जरासं तो आत सरक पाठीमागं. नाही, तुम्ही पण जरासं मागे सरका, आत सरका.
किती तर वेळा ऐकलास रे.
ओके, स्माईल दाखवा दे.
या ठिकाणी करण आणि आम्रपाली यांचा पंचांग प्रणाम होतोय. सर्वांनी आपले हात जोडा.
फोटो काढायचे काळे.
सर्वांनी हात जोडा, डोळे झाका. मी जसं म्हणेन तसं म्हणा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमा. उपस्थित मामा मावशी, त्यांचे नातेवाईक, इकडले सगळे भावकी गावकरी, नातेवाईक, ग्रामस्थ सर्वांना साक्षी ठेवून बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांनी दिलेला धम्म धम्माला साक्ष ठेवून आजचा मंगल परिणयाला मी सुरुवात करतोय. सामूहिक त्रिशरण पंचशील आपण सर्वांनी ग्रहण करायचं आहे. ज्यांना येतंय त्यांनी म्हणा, ज्यांना येत नाही त्यांनी हात जोडा, डोळे झाका. सामूहिक त्रिशरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सगळे म्हणा, साधू म्हणा.
साधू.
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 वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतति पूजयामि मुनिंदस्य श्रीपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमनेन पूजेमि मेतं लभामि मोकं. पुपं मिलायति यथा धम्मे कायो तथा याति विनाश भाव. घनसारत्त दीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमनुदं. सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिनः गंधेन पूजयामि तथागतं. तथागताला वंदन झालेलं आहे. भीमस्तुती. दिव्य प्रभुरत्न तू साधू वरदान तू अद्यकुल भूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत आमचा करा भक्त काजा. चौदार संगरी शस्त्रधरिला करी कापला रिवरी रौद्रूपा. मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळीला उजाळीला गतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा. सर्वांनी म्हणा शरण बुद्धास्मि.
शरण बुद्धास्मि.
सर्वांनी म्हणा शरण धम्मास्मि.
शरण धम्मास्मि.
शरण संघास्मि.
शरण संघास्मि.
भीमराजा.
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 मंगळसूत्र कोणाकडे आहे?
राहू दे. लावतो पण. उलट हे टाकलं वाटतं.
फोटोग्राफर त्यांची पोझिशन हे सगळं घ्या, मी गाथा म्हणतो. महामंगलसूत्र पठण करतोय आणि मी या ठिकाणी करण यांना विनंती करतो की आपण मंगळसूत्र घालायला चालू करायचं. अनेक देवानी मनुष्याने आपणास सुख मिळावे या उद्देशाने चांगल्या गोष्टीचे चिंतन काय आहे असं भगवान बुद्धांना या ठिकाणी भिक्खू संघाने विचारले. त्यावेळी भगवान बुद्ध म्हणतात, मूर्खांच्या सहवासापासून दूर राहणे, सुज्ञांची संगती करणे, पूज्यजनांची पूजा करणे. सर्वांनी या ठिकाणी ज्यांना शक्य आहे त्यांनी उभं राहायचं आहे. हात जोडा सर्वांनी, हात जोडा सगळे फुलांचे, ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये फुलं आहेत त्यांनी हात जोडा.
Bāhusahassamabhidaṃ sāvudhataṃ girimalekhaṃ uditaghorasasenamāraṃ dānādidhammavidhinā jitavā munindo tahaṃ tejasā भवतु ते जयमङ्गलानि. Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ atimattabhūtaṃ dāvaggicakkamasanīva sudāruṇantaṃ mettambusekavidhinā jitavā munindo tahaṃ tejasā भवतु ते जयमङ्गलानि. जयमङ्गलानि, जयमङ्गलानि. मी पहिला साधू म्हणल्यानंतर दारक करण हे आम्रपाली यांच्या गळ्यामध्ये हार घालतील. मी दुसरा साधू म्हणल्यानंतर आम्रपाली ह्या करण यांच्या गळ्यामध्ये हार घालतील आणि मी तिसरा साधू म्हणल्यानंतर या ठिकाणी तुमच्या हातामधली फुलं यांच्यावरती टाकायची आहेत, वर्षाव करायचे आहेत. मी पहिला साधू करण यांच्यासाठी बोलतोय. मी साधू म्हणेन, तुम्ही पण साधू म्हणायचं आहे. साधू. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. ठीक आहे. तर या ठिकाणी हा मंगल परिणय संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आलेले सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार कुणीही न जेवता जाऊ नये, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी जेवण करून जायचं आहे. ही दोन्ही परिवारांच्या वतीने मी आग्रहाची विनंती करतो आणि हा मंगल परिणय या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
चल ग, चल.
अरे बापरे.
त्याला कॅमेरावाल्याकडे मोबाईल दे.
मित्रांनो, इकडे अशा प्रकारे जेवण जेवत आहे सगळेजण.
त्यांनी देऊ दे.
सगळी पब्लिक पब्लिक आहे.
ए बारक्या बारक्या
नवरदेव नवरी,
ए.
ताई भाऊ आणि मी आहे इकडे. ओके, आमचे जावई बुवा असे मस्त चाललेत.
जरा मोठा झाला रे खाल्लं पॅक.
इकडे बघा,
कसा बघा पॅक.
ठीक आहे, मस्त लोक आहे, <laughs> मस्त लोक दिसायला. तर गाईस, अशा प्रकारे आमच्याकडे.
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बायको वो मेरी. ए स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बायको वो मेरी. कंदील असा हालावला, झटसे ये पोरगी पटी. हळदीचा हा बहाणा, आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई, हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, जुळली लग्नाची बेडी. हळद लागली, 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 हळद लागली.
ऊंची ऊंची नको फेकू तू पोरा, ए दुनियादारीचा हा सोड तोरा. हा ऊंची ऊंची नको फेकू तू पोरा, दुनियादारीचा हा सोड तोरा. तेरे जैसे यहाँ छप्पन है आशिक, ये जाती रोज माझ्या दारा.
चल मार तू कल्टी, मुझको सिखाना तू शान पत्ती, सुन के मेरा नाम है सबकी फटती. मर्द मराठ्याचा तेवर हजारा, लाखातला मी तुझा दिलवाला, लाखातला मी तुझा दिलवाला. हळदीचा हा बहाणा, आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, आज हळद लागली.
प्रेमाचे हे बंध आज नवे जुळले, हे या मनाचे त्या मनाला कळले. प्रेमाचे हे बंध आज नवे जुळले, या मनाचे त्या मनाला कळले.
भावनांचे हे अडवले नाते अंतरी आपुल्याही फुलले.
आजा भिडू होश में तू.
मेरे यार खो गया है किधर तू, देख जरा सेटिंग तेरी ये इधर तू. दिल में छुपा है जो कुछ भी तेरे, बोल दे फुलटू होके बेफिकर तू, बोल दे फुलटू होके बेफिकर तू.
हळदीचा हा बहाणा, आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना.
जुळली लग्नाची बेडी.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, आज हळद लागली.